आज आपण व्हिटॅमिन सीने रिच असलेलं असं immunity drink बनवणार आहोत किंवा आवळ्याचा ज्यूस बनवणार आहोत. winter drink म्हणू शकतो आणि एकदम सोप्या पद्धतीने सात स्टेपमध्ये बनवणार आहोत. अगदी पटकन होते, दहा मिनिटामध्ये किंवा दोन मिनिटामध्ये सुद्धा आपण हे करू शकतो. तर इथे आधी स्वच्छ करून घेतलेले आवळे घ्यायचे. तर इथे बघू शकता एक ग्लास बनवण्यासाठी चार ते पाच आवळे घेतले तरी चालतील. तर मी इथे मला हाफ ग्लासच ड्रिंक बनवायचा आहे, <clears throat> त्यासाठी मी तीन आवळे इथे घेतलेले आहेत. त्याला स्वच्छ धुवून घेतले. नंतर एका चॉपरवर घेऊन त्याला त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. बारीक बारीक तुकडे यासाठी की त्याचं इझी ब्लेंडिंग होईल किंवा मिक्सरला आपल्याला त्याला ग्राइंड पटकन असे करू शकू. त्याच्या त्याच्यासाठी त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. तर बघू शकता आवळे छान असे बारीक आवळ्याचे छान बारीक तुकडे करून झालेले आहे. त्याला बा एका मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून त्याची स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची. एकदम इझिली ब्लेंड होते, आपला मिक्सर वगैरे बिलकुल खराब होणार नाही. तर बघू शकता छान अशी पेस्ट करून तयार झालेली आहे. आता याला चांगलं स्टर करून घ्यायचं किंवा चाळून घ्यायचं आहे चाळणीच्या मदतीने. आणि जो वरती जो गुथा राहते त्याचासुद्धा आपण यूज करू शकतो. त्याच्यामध्ये थोडं काळं मीठ, काळी मिरी पावडर टाकून त्याला छान असं वाळवून त्याचासुद्धा आपण यूज करू शकतो. तर ते सुद्धा फेकू नका, त्यामध्ये सुद्धा भरपूर अशा प्रमाणात न्यूट्रिएंट असतात. चांगला मिक्स करायचा. आता ज्यूस गाळून झालेला आहे, त्याला मिक्स करून घ्यायचं. आता ह्या आवळ्याची टेस्ट जी आहे थोडी टँगीनेस असते, त्यामुळे ती बॅलन्स होण्यासाठी किंवा तुम्हाला जर थोडा प्रमाणात तो गोड पाहिजे असेल किंवा स्वीटर अशी टेस्ट पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये गूळ किंवा शहद जे आहे ते तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर मला जास्त एकदम गोड नको आहे, त्यामुळे मी एक ते दीड चमचा इथे मी शहद घेतलेला आहे. त्यालासुद्धा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. नंतर आता यामध्ये थोडंसं काळं मीठ वापरायचं किंवा तुम्ही इथे साधं मीठसुद्धा वापरू शकता. तर बघू शकता काळं मीठसुद्धा टाकलेलं आहे अगदी थोडंसं, तुम्हाला तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग तुम्ही इथे वापरू शकता. ते सुद्धा चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. आता थोडे स्पायसेस म्हणजेच इथे ब्लॅक पेपर पावडर म्हणजे काळी मिरी पावडर आपण वापरणार आहोत, ते सुद्धा टाकून घ्यायची अगदी चिमूटभर. तर मी इथे दोन पिंच टाकलेले आहे. त्यालासुद्धा चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आणि थोडं स्पायसेसमध्ये इथे अद्रकचा ज्यूस इथे घेणार आहोत. जर तुमच्याकडे सुंठ असेल तर तीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता.
आता थोडंसं अद्रक जे आहे किसून घेतलं आणि त्याचा ज्यूस मी इथे टाकलेला आहे. तर हाफ टीस्पून इथे ज्यूस असेल मे बी. तर ते सगळं इन्ग्रेडियंट्स तुम्ही आपल्या टेस्ट अकॉर्डिंग तुम्ही इथे यूज करू शकता. छान असे प्रेस करून घेतलं. नंतर मग जे अद्रकचं राहिलेलं ते सुद्धा फेकू नका, ते आपल्या चहामध्ये यूज करा. चांगला मिक्स करायचं. अगदी बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने हे आपलं immunity drink, nutrient rich असलेलं, व्हिटॅमिन सीने रिच असलेलं हे ज्यूस म्हणू शकतो किंवा winter drink म्हणू शकतो किंवा किंवा immunity drink म्हणू शकतो, तयार झालेलं आहे. याला विदाऊट आईस म्हणजेच आईस न टाकता हे सर्व करायचं किंवा स्वतः पिऊ प्यायचं. तर एकदम मस्त असं ड्रिंक तयार आहे, नक्की करून बघा. अगदी इझिली सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.